थेट जाऊयात आपण Satara ला. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज एकशे अकरावी जयंती आहे. यशवंतराव यांच्या जयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी कराडमधल्या प्रीती संगमावर जाऊन अभिवादन केले. यावेळी सुनील तटकरे, शरद पवारांच्या पक्षाचे खासदार श्रीनिवास पाटील हेही उपस्थित होते. ही दृश्य आहेत प्रीती संगमावरची. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीदिनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि त्यांच्यासोबत सुनील तटकरे, खासदार श्रीनिवास पाटीलही उपस्थित आहेत. तर आज दिवसभरात राज्यातले अनेक नेते प्रीती संगमावर पुष्पांजली अर्पण करतील.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
एकशे अकरावी जयंती आहे आज यशवंतराव चव्हाण यांची आणि त्यासाठी आज सकाळीच Ajit Pawar Satara त गेले आणि प्रीती संगमावर जाऊन त्यांनी यशवंतराव चव्हाण यांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पण केली आहे. काही वेळातच उपमुख्यमंत्री इथून निघून दैनंदिन कामांना सुरुवात करणार आहेत. निवडणुकांचा काळ आहे, त्यामुळे सध्या सगळ्याच पक्षांमध्ये लगबग सुरू आहे.